का रे, काय झालं?
काय नाही.
या खाली या.
काय झालं?
हा, तुम्हाला काय नोटीस आली नव्हती का तुमच्याकडे घरी?
काय झालं? कसली?
कसली?
हा,
ट्रॅक्टर घेतलेलं किती दिवस झालं?
झालं वर्ष झालं.
फक्त डाऊन पेमेंट भरले साहेब तुम्ही, आणि त्याच्यानंतर हप्ते एक किती बुडवले सरळ सरळ दोन हप्ते तुम्ही.
हा, डाऊन.
ऐंशी हजार रुपये हप्ता आहे त्याचा एक,
हा आहे ना,
आणि वराचे कोणी मग?
कोणी भरायचे?
राहिल्या थोडी तारमळ चालू होती.
अहो डाऊन पेमेंट भरले कसं तरी, मग आता हप्त्याला थोडंफार होईलच ना मागं पुढं.
एक काम करा ना, काय अडचण नाही, तुम्ही भरू नका. तिथं उभा राहीन बँकेत तिथं आमच्या इथं, जेव्हा तुम्ही भरताना तेव्हा बघू, नाही तर निलावाला निघन सरळ सरळ.
आपण हप्ता काय रोज रोज भरताय का तुम्ही? महिन्याला हप्ता एक त्याचा सहा महिन्याला हप्ता येऊन तुम्हाला तुमच्या भरणं आहे ना?
अहो पण तो आता एकच तर झालाय ना.
एक झालाय का? अच्छा,
सुरुवातच अशी झाली, शेवट कसा व्हायचा?
नाही होईना आता की दोय दोन तर वर झालेत घेतलेलं राव.
अहो ते आम्हाला कुठं सांगताय? तुमच्या जे भरणं होत नाही तर घ्यायचाच नाही ट्रॅक्टर.
साहेब त्यांना काय सांगत बसलं, आपण चालू करून नेऊ आता डायरेक्ट.
नाही तस नका ना करू राव, चालू करून नेऊ म्हणजे
ते तुमचं काम, तुमचं काम आहे नाही ते. हा ओढून
आहे पण
अहो आम
न्यायचं आमचं काम आहे, आम्हाला नका शिकू तुम्ही.
जा आहे त्या स्थितीत आम्हाला ट्रॅक्टर तिथं पोहोच करावा लागतो. तुम्ही काय केलंय? तुम्ही हप्त्यावर ना तर नोटीसला धर.
ती नोटीस नोटीस आलेली दाखवा त्यांना, फाईल दोनदा नोटीस आलेली.
आलेली ना.
हा,
आणि ही तुम्हाला वाटून फाडून टाकीन, तसलं मनात पण विचार नका, आमच्याकडे सगळं रेकॉर्ड आहे.
अहो आम्ही शेतकरी माणसं आहेत, आम्हाला कुठं पिकलं तरच हे होतंय ना.
मागची केस सांगतो तुम्हाला, ज्यांनी असा एकदा ट्रॅक्टर नेला, इतका बहादर शहाणा निघाला, दुसऱ्याच्या वावरांनी गिन्नी गोलमध्ये त्यांनी ट्रॅक्टर लपवला. आम्ही असं वसुलीला आलो कळलो.
अहो पण आम्ही तसलं तर काय केलं नाही. आता लोक का दुसऱ्या नागरिक त्यांनी फक्त डिझेल पुरतं पैसे दिलेत. ह्या वर्षी पैसे नाही झालं, कांद्याला भाव नाही तर मग कुठून देणार लोक तरी पैसे?
कांद्याचा भाव ना आमचा काय प्रश्न, बँकेचा असं नसतं.
अहो तुमचं मस्त खरं आहे पण आमचं तर आहे ना.
तुम्हाला तुम्हाला रीतशीर दोन नोटीस आल्या होत्या, त्यांनी तुम्हाला काय उत्तर दिलं त्यांना, तिथे येऊन सांगायचं काम होतं तुमचं.
हा आलत्या.
अहो सर, ह्याला पहिले पहिल्याच वेळेस चौकशी केली होती आता यांचा तवा सिव्हिल डाऊन होतं, पण केला बाबा झाला शेतकरी बरे ना हप्ते.
तिथं रडकुंडी देऊन हातापाय पडून आम्ही करतो करतो केलं ना, आता काय पैसे भरायच्या टायमाला नेमकं गोंधळ घालताय तुम्ही.
अहो भरणारच आहेत, आमचं पण हातावरचं पोट आहे. अहो, आता बघा त्यांनी डिझेल पुरतं पैसे दिले, आता आम्ही कुठून भरणार बरं? थोडं तरी समजून घ्या ना.
घ्या ना तुम्ही एकराने काय असतं तुमचं तर ठरवून घ्या तुम्ही, पैसे कमवायचं काम होत.
अहो ठर
सहा महिने वेळ असतो एखाद्याला ऐंशी हजार रुपये भरायला तुम्हाला.
अहो तस नाही पण ठरूनच घेतलेलं आहे आता. पण आता पैसेच नाहीत लोकांकडे, ते तरी कुठून देणार आहेत?
मग एक काम करा, तिथं बँकेमध्ये जमा होईल, त्यानंतर तुम्ही येऊन सांगा तिथं काय असेल ते पैसे भरा आणि घेऊन या.
बरं एवढ्या वेळेस जाऊ द्या ना, एव- आता एवढा एक महिना द्या, अजून भरतो ना मग आम्ही हप्ते.
पण ती
अहो आमच्या हातात नसतंय काही.
आमच्या पत्र टाकू काय मी?
अहो शेतकऱ्यांना समजून तुम्ही नाही घेणार मग कोण घेणार बरं? आमच्यासाठीच हे कर्ज स- स-
तिथं सरकारचा प्रश्न आहे तो, त्यांनी समजून घ्यायचं, त्यांनी घेतलं का ते त्यांचं बोला ना भांडा, तुम्ही नोटीस त्यांना द्या.
ते त्यांना तुम्ही ब- तक्रार देता का? आमच्यापाशी विडवणे करून काय उपयोग आहे?
एक काम करा तुम्ही आता जास्त काय बोलू नका, असं बी- तुम्ही ट्रॅक्टर चालू करा आणि घ्या बरं.
अहो पण ऐका ना ऐका, आम्ही काय म्हणतो साहेब, ऐकून तर घ्या आमचं.
अहो ऐकून तर घ्या.
ऐकून घ्यायला काय प्रश्न येतोय?
बरं एक दोन महिने तर ते आम्हाला, आम्ही ग- भरतो ना हप्ते.
दोन महिने द्या ना आमचं माग, हा मागलं आणि पुढलं कस.
एक दोन महिने अहो आठ दिवस असतात का एक दोन महिने?
अहो
परत आ- तुम्ही दो- दोन महिने वापरायचा नाही करायचं का?
अहो मग
बरं एक
अहो आम्ही कुठून देणार लगेच आठ दिवसात? जर असते तर आम्ही लगेच नसते भरले का हो?
अ ऋषी यार काय
आई दादा ट्रॅक्टर ओढून न्यायला आले साहेब, हप्ता थकलेत म्हणून.
हप्ता भरायचा ना तू टाइम मग.
आता ते आता शेतकरी कुठं पैसे देतात होय तेव्हा नांगरटीचं? आता उधारीवर धंदा चाललाय सगळा.
अरे उधारीव चाललाय पण काय आसन घरी कांद गोट काय त्याचं इकायचं ना तुम्ही भरायचा हप्ता.
आता तुला जसं माहितीच नाही दादा, कांद्याला लय बाजार आहेत का असं शंभर रुपये,
मग आता हे न्यायला आले तू डायरेक्ट.
मग काय तर.
घेऊन जाणार तुम्ही डायरेक्ट आता.
काय साहेबला का हा असं ओढून नेलं मग त्यांनी कसं काय फेडायचं ट्रॅक्टर?
अहो ते त्याचा प्रश्न झाला, सहा महिन्यात त्यांनी एखादा हप्ता घेऊन आणून द्यायचे पैसे. मग मी म्हणतो नाही तर ऐंशी हजार भाऊ चाळीस हजार चला भाऊ देतो दोन महिन्यानंतर पैसे. काहीच नाही, आमच्या गाठ भेटत नाही, फोन केला तर फोन उचलायत नाही. ही कोणती पद्धत आहे?
अहो पण सध्या जरा तुम्हाला पण माहिती आहे काय परिस्थिती आली आहे.
अहो तुम्ही परिस्थिती काय असू द्या, तुम्ही आमच्याबरोबर दोन शब्द बोला ना, तुम्ही फोनच उचलत नाही आमचा. हे सांगा बरं, ही ही पद्धत आहे का?
नाही ना आता बोलतोय तो, आता तरी कुठं ऐकून घेताय तुम्ही?
आणि तसं पण फोनवर तर तुम्ही थोडीच ऐकून घेणार होते.
अहो आमचं बोलायचं काम आहे, आम्हाला रेकॉर्ड द्यावं लागतात.
आम्ही नोटिसा दिल तर त्यांना काय असेल ते बँकेच्या नियमानुसार आम्हाला पण चालावं लागतं.
अहो नोटीस आणि फिटीस एवढं कळत असं तो इथं बसला असता का आम्हाला करीत?
अहो आम्हाला एक दोन महिन्याचीच मुदत द्या, आम्ही मागचं पुढचं सगळं भरून काढू.
आठ दिवस सुद्धा देऊ शकत नाही, कारण की आमच्या ह्याच्यात तुम्हाला नोटीस येऊन गेलेल्या, आमची कारवाईनुसार आम्ही प- प- परिपूर्ण आहेत सगळे. आम्ही सांगू
दादा सांग की थोडं, दादा बघ की लागा.
ऐ हट. ये बरं खाली, खाली ये तू. कुठे तिथं दे इकडे. ये खाली, ये खाली, खाली ये ना.
काय झालं? अहो चावी द्या, चावी आमच्याकडे बी असती, ही आमच्याकडली चावी.
नाही नाही तुमच्याकडली असू नाही तर कोणाकडली बी असू, अशी चाव्या लावून तुम्ही परस्पर गाड्या ओढून नेता काय?
अहो मग त्यांचे हप्ते नाही भरले आम्हाला काय करावं लागेल मग?
हप्ते किती दिवस नाही झालं भरले त्यांनी?
हो का, जोपर्यंत हप्ते पूर्ण भरत नाहीत तोपर्यंत एक चावी आमच्याकडे असती. असं
एक महिन्याची मुदत मागतोय ना तो, एक महिन्याची मागतोय ना.
मी मी म्हणतोय दादा एक महिन्यात मागचं पुढचं सगळं क्लिअर करतो म्हणून.
नाही नाही तुम्हाला बी न्यायचं ना ओढून न्या मग मी बघतो कसं नाही आता तुम्ही बी. आमच्या काही कमी ओळखी नाही राव. तुम्ही शेतकऱ्याला गरीब माणसाला त्रास देताय. कांद्याला बाजार नाही का, कुठल्या मालाला बाजार नाही त्याच्या, तरी ते बिचारा इकडे नांगराट्या करतोय लोकांच्या आणि देताय म्हणताय ना तुम्हाला. एक महिना दम नाही काढू शकत तुम्ही.
अहो हे बोला ना आमच्यावर नीट, बोलायला तयार नाही.
अहो बोलायला म्हणजे आता तुम्ही तरी कुठं बोलल्यानंतर सहकार्य करताय? ऐकलंय का तुम्ही? एक महिना दिलाय का त्या गरीबाला?
आम्हाला तुमच्या दारात यावं लागलं, पाया पडायची वेळ आली.
उग जाऊन द्या वाटतं, आपण जाऊ आता एवढ्या वेळेस. तुम्ही महिन्याच्या आत काम या बाय माणसाकडे बघून मी ज- जाऊन द्या म्हणतोय. पंधरा दिवसाच्या आत या आणि ती काय असेल ती मिटून घ्या. आम्हाला काय
नाही जायचं. तुम्ही मला एक सांगा फक्त, तुम्ही आज यांच्याकडे आले, यांचं ट्रॅक्टर ओढून नेताय, म्हणजे यांनी एवढा आटापिटा करून पोटा पाण्याचं साधन आणलंय ते ओढून नेताय तुम्ही.
आमचं बी पोट त्याच्यावरच आहे, आम्हाला बी हीच काम आहे. जर यांनी त- आम्हाला बी बोलणारे आणते तिथून.
एक महिना बोललाय ना तो, एक महिन्यात नाही दिलं तर मी तर ट्रॅक्टर घेऊन तुमच्याकडे येतो. मला फक्त एवढं सांगा तुम्ही, बाकी एवढी लोक पैसे बुडून बाहेरच्या देशांनी गेले, काय हो तुमच्या बँकेने ओढून आणलं त्यांचं? काय कारवाई केली?
अहो आम्हाला जे कामं केले तेच करायचे का का त्यांचं बघत बसता आम्हाला?
नाही नाही, पण ही गरिबांच्याच फोटो पाहिजे देतात, बाकी काही नाही दादा.
हो, या तुमचा एवढा बोलायचा अधिकार नाहीये. हे आम्ही आम्ही आमची कारवाई व्यवस्थित केली, ती नोटीस दिली त्या त्यांना.
तुम्ही तुमचे कामं करा.
आता एवढ्या वेळेस मुदत दिली तर तुम्ही त्याचा सवलतीचा गैरफायदा करू नका. चला.
धरा ही नोटीस.
ठीक आहे.
चालतंय.
आणि हे बघ आता आहे ना महिन्याभरात काय काम येतील ती कर, पैसे रोखीनं गेलो लोकांकडनं.
अरे तस नाही दादा, उधारी गोळा झाला तरी हप्ता जाईन र, पण आता देतच नाहीत लोक, मी तरी काय करू.
हे बघ कोणाकडे उधार आहे ना मी सांगतो हा, तेवढं फक्त पैसे आता हाताला जपून वापर एवढा महिनाभर, हप्ता भरून टाक.
चालतंय
त्यांचं काम आहे शेवटी, त्यांना बोलणं चुकीचं आहे, पण आता येळ मारून नेली आपण.
चालतंय चाल
हा चालतंय, करा व्यवस्थित.
हा हा चालतंय. हा
येऊ का वहिनी?
हा हा
चालतंय, जा तू पण.
हम्म, ठीक आहे.
हा.